M B B S ॲडमिशनसाठी डीम युनिव्हर्सिटीचा कट ऑफ आणि फी स्ट्रक्चर काय आहे, महाराष्ट्रातील सर्व कॉलेजेसचे फी स्ट्रक्चर आणि कट ऑफ किती राहू शकतो दोन हजार पंचवीसला, याबाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. तुम्हाला प्रत्येक कॉलेजची फी आणि कट ऑफ किती येऊ शकतो या बाबतीतली संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. बऱ्याच पालकांची मागणी होती, बऱ्याच पालकांचे फोन आले होते की सर डीमचा कट ऑफ किती आहे किंवा किती राहू शकतो तो सांगा आणि फी स्ट्रक्चर एक्झॅक्ट फी किती भरावी लागेल ते सांगा. तर त्या बाबतीतला हा संपूर्ण व्हिडिओ आहे. जे विद्यार्थी डीमच्या डीम युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेण्याची तयारीत आहात त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. तुम्हाला जर डीम युनिव्हर्सिटीची काउन्सिलिंग करायची असेल तर वरती या ठिकाणी मी तुम्हाला माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवर तुमचं स्कोअर कार्डचं पी डी एफ पाठवा. ते पाठवल्यानंतर आमचे संभाजीनगरचे कन्सल्टंट तुम्हाला संपर्क करतील आणि तुमची संपूर्ण काउन्सिलिंग करून दिली जाईल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, डीम कॉलेजेसचे फी स्ट्रक्चर मागील वर्षी काय होते आणि यावर्षी कट ऑफ किती राहू शकतो या बाबतीत मी तुम्हाला आता सांगत आहे. तर सर्वप्रथम Bharati Vidyapeeth deemed university medical college and hospital Sangli Satara या ठिकाणचं हे कॉलेज आहे. दोन हजार पाचला इस्टॅब्लिश झालेलं आहे आणि या ठिकाणी दीडशे सीट अवेलेबल आहेत. तर या कॉलेजची इयरली फी आहे आपल्याला वीस लाख पर इयर. हे साडेचार वर्षाचं आपल्याला भरायचं आहे. वीस लाख पर इयर साडेचार वर्ष म्हणजे चार वर्षाची पूर्ण फी आणि अर्ध्या वर्षाची अर्धी फी एवढं आहे. अदर फीज यांची काहीच नाही आहे आणि हॉस्टेल फीसुद्धा या ठिकाणी यांची कंपल्सरी नाही आहे हॉस्टेल. अशा प्रकारचं हे सांगलीचं कॉलेज आहे. या कॉलेजचा यावर्षी फर्स्ट राऊंडला सांगतो मी तुम्हाला तीनशे नव्वदपर्यंत कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी एक लक्षात घ्यायचं आहे की फर्स्ट राऊंडचा कट ऑफच लो असतो डीममध्ये. सेकंड, थर्ड, फोर्थ राऊंडचा, स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा कट ऑफ खूप हाय गेलेला असतो, हाय जात असतो. त्याचं कारण असं आहे, फर्स्ट राऊंडला बरेच विद्यार्थी ज्यांचे मार्क्स चांगले आहेत ते स्टेट कोटा किंवा ऑल इंडिया कोट्याची ट्राय करत असतात आणि त्या ठिकाणी त्यांचा नंबर लागला नाही तर मग नंतरच्या राऊंडला डीम युनिव्हर्सिटीमध्ये ते फॉर्म भरतात. आता ऑल इंडिया कोट्यामध्ये कसं असतं, प्रत्येक राऊंडला आपण चॉईस फिलिंग करू शकतो.
त्यामुळे हे लक्षात घ्यायचं की फर्स्ट राऊंडचाच कट ऑफ लो असतो. तुमचे मार्क्स ज्या पद्धतीने येत असतील त्या पद्धतीने तुम्ही ट्राय करायचं आहे. दुसरं कॉलेज आहे भारती विद्यापीठ युनिव्हर्सिटी मेडिकल कॉलेज पुणे या ठिकाणचं आहे. हे कॉलेज एकोणीसशे एकोणनव्वदला इस्टॅब्लिश झालेलं आहे. याचे दीडशे सीटची कॅपॅसिटी आहे. या कॉलेजची तेवीस लाख साठ हजार पर इयर फी आहे. ॲडिशनल फी दोन लाख छत्तीस हजार आहे. टोटल फीज पंचवीस लाख शहाण्णव हजार होते आणि five percent fee increase from second year onwards अशा पद्धतीचं स्ट्रक्चर यांनी दिलेलं आहे. दरवर्षी पाच पर्सेंटनं फी वाढणार आहे, म्हणजे खूप हायली खूप हाय अशी फी आहे या कॉलेजची. या कॉलेजचा कट ऑफ यावर्षी चारशेपर्यंत फर्स्ट राऊंडला राहू शकतो. त्यानंतर पुढचं कॉलेज आहे D Y Patil medical college Kolhapur या ठिकाणचं हे कॉलेज आहे. हे सुद्धा एकोणीसशे एकोणनव्वदला इस्टॅब्लिश झालेलं आहे. दीडशे सीट आहेत. या कॉलेजची वीस लाख साठ हजार पर इयर अशी फीज आहे. अदर फी यांची काही नाही आहे. तर या ठिकाणचा कॉलेज या कॉलेजचा कट ऑफ हा तीनशे पंच्याहत्तर फर्स्ट राऊंडला राहू शकतो. त्यानंतर पुढचं कॉलेज आहे जवाहरलाल नेहरू मेडिकल कॉलेज वर्धा. तर या ठिकाणचं कॉलेज आहे एकोणीसशे नव्वदला इस्टॅब्लिश झालेले, अडीचशे सीट आहेत. वीस लाख पंच्याहत्तर हजार या कॉलेजची फी आहे. या ठिकाणी अदर फीज एक लाख पंचवीस हजार, युनिव्हर्सिटी फी एक लाख एक लाख पन्नास हजार वन टाईम असं भरावं लागते आपल्याला आणि एक लाख अडुसष्ट हजार यांची हॉस्टेल आणि मेसची सुद्धा फी कंपल्सरी आहे. अशा प्रकारचं हे वर्ध्याचं कॉलेज आहे. त्यानंतर Krishna institute of medical science Karad या ठिकाणचं कॉलेज आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला इस्टॅब्लिश झालेलं आहे. अडीचशे सीट आहेत. या कॉलेजची फी तेवीस लाख पर इयर आहे आणि seven percent per year fee आपली इन्क्रीज होणार आहे. पन्नास हजार कॉशन डिपॉझिट आहे आणि पन्नास हजार हॉस्टेल डिपॉझिट आहे आणि नव्वद हजार पर इयर हॉस्टेल फीज आहे. याचं कॅल्क्युलेश कॅल्क्युलेशन करून तुम्ही या ठिकाणचं कॉलेजचं फी स्ट्रक्चर बघू शकता. तर या कॉलेजचा कट ऑफ तीनशे तेहतीसपर्यंत यावर्षी दोन हजार पंचवीसला राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढचं कॉलेज आहे Symbiosis medical college Mumbai sorry Pune Pune या ठिकाणचं हे कॉलेज दोन हजार वीसला मुलींसाठी ओपन झालेलं आहे आणि या कॉलेजची दीडशे सीटची कॅपॅसिटी आहे, फक्त मुलींसाठी आहे आणि या कॉलेजची दहा लाख पर इयर फी आहे साडेचार वर्षासाठी. अदर चार्जेस चाळीस हजार आहेत.
आणि या ठिकाणी हॉस्टेल फीसुद्धा एक लाख नव्वद हजार एवढी आहे. तर या कॉलेजचा कट ऑफ यावर्षी पाचशे दोनपर्यंत राहू शकतो. सिम्बायोसिसचा कट ऑफ हाय असतो, मुली या ठिकाणी प्रिफर करतात. त्यानंतर पुढचं कॉलेज आहे महात्मा गांधी मेडिकल कॉलेज औरंगाबाद, म्हणजे एम जी एम म्हणतो आपण. हे कॉलेज एम जी एमचं एकोणीसशे एकोणनव्वदला इस्टॅब्लिश झालेलं आहे. दोनशे सीट आहेत आणि या कॉलेजची फीज आहे एकवीस लाख पर इयर. अदर चार्जेस यांचे एक लाख एकसष्ट हजार one time, one lakh security deposit आहे रिफंडेबल आणि <clears throat> मेस चार्जेससुद्धा यांचे साडेचार हजार मंथली आहे. एक लाख सत्याहत्तर हजार हॉस्टेलची ए सी आणि सत्तावन्न हजार नॉन ए सी अशा प्रकारची फीज आहे एम जी एम संभाजीनगर औरंगाबाद. त्यानंतर पुढचं कॉलेज आहे महात्मा गांधी मेडिकल कॉलेज नवी मुंबई, एकोणीसशे पंच्याऐंशीचं आहे. दोनशे सीटची कॅपॅसिटी आहे. एकवीस लाख पर इयर फीज आहे. हॉस्टेल मेस डिपॉझिट वीस हजार आहे. एक लाख वीस हजार इयरली हॉस्टेलचे चार्जेस आहेत आणि दहा हजार पाचशे मेस चार्जेस आहेत पर मंथ. अशा पद्धतीचं या कॉलेजचा कट ऑफ आपल्याला तीनशे ऐंशीपर्यंत राहण्याची शक्यता आहे यावर्षी प पहिल्या राऊंडला. त्यानंतर पुढचं एक कॉलेज आहे महात्मा गांधी मेडिकल कॉलेज वाशी नवी मुंबई. या कॉलेजचा दोन हजार तेवीसला इस्टॅब्लिशमेंट झालेला आहे. शंभर सीट आहेत. एकवीस लाख पर इयर फी आहे. त्याच्यानंतर युनिव्हर्सिटी इलिजिबिलिटी फी एक लाख एक लाख वीस हजार नॉन ए सी, दोन लाख सोळा हजार ए सी हॉस्टेल आहे. मेस फी एक लाख सव्वीस हजार आहे आणि डिपॉझिट वीस हजार आहे. अशा पद्धतीची अदर फीज मागील वर्षीची आहे. त्यानंतर डी वाय पाटील पिंपरी पुणे या ठिकाणचं कॉलेज हे आहे. एकोणीसशे पंच्याण्णवला इस्टॅब्लिश झालेलं आहे. अडीचशे सीट आहेत. पंचवीस लाख पर इयर फी आहे आणि पाच वर्षाचा कोर्स आहे, म्हणजे साधारण एक कोटी. अदर चार्जेस काही नाही आहेत या ठिकाणी दिलेले. त्यानंतर डी वाय पाटील नवी मुंबई एकोणीसशे एकोणनव्वदचं कॉलेज आहे. दोनशे पन्नास सीट आहेत. सव्वीस लाख पर इयर आहे. अदर चार्जेस काही नाही. त्यानंतर रु या ठिकाणचा कट ऑफ दोनशे ऐंशीपर्यंत राहू शकतो आणि पिंपरीचा दोनशे शहात्तर. त्यानंतर रुरल मेडिकल कॉलेज लोणी एकोणीसशे चौऱ्याऐंशीला इस्टॅब्लिश झालेला आहे. फार जुना आहे. दोनशे सीट आहेत. सोळा लाख पंचवीस हजार पर इयर फी आहे.
चारशे चौतीसपर्यंत फर्स्ट इयरला फर्स्ट राऊंडला कट ऑफ यावर्षी राहू शकतो. त्यानंतर दत्ता मेघे नागपूर दोन हजार वीसला इस्टॅब्लिश झालेला आहे. दीडशे सीट आहेत, बावीस लाख पंचवीस हजार एवढी फी आहे आणि तीनशेपर्यंत कट ऑफ या ठिकाणी यावर्षीचा येऊ शकतो. हॉस्टेल मेस चार्जेस असू शकतात या कॉलेजचे. त्यानंतर महात्मा गांधी मिशन नेरूळ नवी मुंबई, एम जी एमचं हे नवी मुंबईचं कॉलेज आहे, मागील वर्षी आलेलं आहे. या कॉलेजचा दीडशे सीट आहे त्याला आणि एकवीस लाख पर इयर फी आहे, नव्वद हजार हॉस्टेल आणि नव्वद हजार मेस चार्जेस आहेत आणि चारशे पंधरापर्यंत या ठिकाणी यावर्षीचा कट ऑफ राहू शकतो. तर अशा पद्धतीचा आपण डीम युनिव्हर्सिटीचा संपूर्ण कट ऑफ किती राहू शकतो आणि एक साधारणतः फीज किती आहे एक तुम्हाला अंदाज येण्यासाठी याच्यामध्ये थोडाफार इन्क्रीज होऊ शकतो. प्रत्येक कॉलेजची कंडिशन वेगवेगळी असते. तुम्हाला जर डीम युनिव्हर्सिटीमधून ॲडमिशन घ्यायचं असेल, या गुणां मी जो कट ऑफ सांगितलेला आहे या मार्क्सच्या आसपास तुमचे मार्क्स असतील आणि बजेटचा इश्यू नसेल तर तुमची काउन्सिलिंग आम्ही करून देणार आणि तुम्हाला चांगल्यातलं चांगलं कॉलेज या ठिकाणी मिळवून देणार. त्यासाठी तुमचा व्हॉट्सॲपवर या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. तुमचं स्कोअर कार्ड पाठवायचं आहे. आमचे संभाजीनगरचे कन्सल्टंट तुम्हाला कॉल करून संपूर्ण माहिती देतील. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी तयार केलेला आहे विद्यार्थ्यांसाठी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपला नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.